नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला कुठेतरी करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून आपण या गावरान कुक्कुटपालनाकडे सध्या पाहत आहात. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यासमोर सर्वात महत्त्वाची समस्या आहे की आपल्याकडे भांडवल सध्या कमी आहे, आपल्याकडे जागा सध्या कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या हिवाळ्यात व्यवसाय सुरू करायचा आहे आणि या व्यवसायातून आजच्या आज तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा नाही, पण तुमचा विचार काय की भविष्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये आम्ही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करावा. तर या अंतर्गत मित्रांनो घेऊन आलो एक अद्भुत संकल्पना की ज्या अंतर्गत तुमच्याकडे भांडवल कमी आहे हरकत नाही, तुमच्याकडे जागा कमी आहे हरकत नाही, तुमच्याकडे अनुभव कमी आहे हरकत नाही, काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. अवघ्या 10x10 जागेत गावरान कुक्कुटपालनाचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता 30,000चा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने करायचे याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन व्यवसाय करायचा आहे, करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचंय. या व्यवसायातून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे. या हिवाळ्यामध्ये व्यवसायाची सुरुवात करायची आहे, पण भांडवल कमी आहे, जागा कमी आहे, इच्छा खूप जास्त आहे. मग करायचं काय? सुरुवात तर करायची. बघा, खूप जबरदस्त संकल्पना घेऊन आलोय की ज्यामुळे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर निघणार, ज्यामुळे दुष्काळ पडो, काय पण अडचण येवो, त्या परिस्थितीमध्ये हा गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय तुमच्या पाठीशी खंबीर म्हणून राहणार. आणि तुम्हाला माहिती आहे, खंबीर तो हंबीर, म्हणून व्हा इथं गंभीर. आणि ही पूर्ण संकल्पना शेवटपर्यंत अशी या ठिकाणी फॉलो करा की ज्यामुळे या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात क्रांती होईल आणि फक्त 10x10 जागेत तुम्ही या ठिकाणी दर महिन्यात कमावू शकाल 30,000चा निव्वळ नफा. तर मित्रांनो, यासाठी काय करायचे सगळं समजावून तर सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती की आपण सर्वांनी मला विनंती केली होती की सर आम्हाला प्रशिक्षण पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे. ही गोष्ट अत्यंत बरोबर आहे, कारण कुणाचा तरी हात पकडल्याशिवाय, कुणाचा तरी बोट पकडल्याशिवाय आपण समोर जाऊ शकणार नाही. आणि यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अतिउत्कृष्ट मार्गदर्शन हवे, प्रशिक्षण हवे. 2-3 दिवसामध्ये अजिबात कुक्कुटपालनाची ट्रेनिंग होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला गावरान कुक्कुटपालनातील प्रत्येक बारकावे बारकाई शिकायची असेल तर तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकतात. मग कुठं प्रशिक्षण घ्यायचं काळजीपूर्वक आहे का? तुम्हाला यासाठी अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमच्या घरच्या घरी प्रशिक्षण मिळणार. कसं तर ऑनलाईन दर रविवारी 7 ते 9 प्रशिक्षण हे मी घेत असतो, म्हणजे माझी ट्रेनिंग असते 7 ते 9 आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर आहेत आपले, ते तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरं देतील. म्हणजे ज्यामुळे तुम्हाला एकही दिवस आम्ही मोकळं सोडणार नाही की ज्यामुळे तुमची अडचण कोणी ऐकणार नाही. आणि या माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकता. त्या ठिकाणी आमच्यासोबत कसं जोडल्या जायचं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. हे महिन्याची फीस आहे, तुम्हाला काय अडचण नाही तेवढ्यात. आणि दुसरी गोष्ट, मग संपर्क कुठं करायचा, 8421826262 या क्रमांकावरती कॉल करा. लखन सर आहेत तिथं, त्यांना सांगा की बाबा मला जॉईन व्हायचंय आणि ते सांगतील तसं इन्स्ट्रक्शन फॉलो करा आणि तात्काळ मित्रांनो जॉईन व्हा. येणाऱ्या रविवारी तुमची माझी भेट ही पक्की अटळ आहे, जर तुमची इच्छा या ठिकाणी असेल तर. प्रशिक्षण द्यायला मी तयार आहे, प्रशिक्षण घ्यायला आपण तयार आहात का? असाल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आणि घ्या अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मिळणारं हे रजिस्ट्रेशन.
तर हे झालं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची टीप, टिप्पणी आणि नोटीस मित्रांनो की प्रशिक्षणाची अत्यंत महत्त्वाची ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. याला दौडू नका. हिवाळा आलाय, व्यवसाय करायचा आहे तर प्रशिक्षणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की आता आपण विषयाकडे वळूयात की 10x10 जागेत खरंच आपण 30,000चा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो का? तर करू शकतो. त्यासाठी कसं करायचं बघा. पहिल्यांदा आपल्याला चांगल्या पद्धतीचा शेड तयार करायचा आहे मित्रांनो. शेड तयार करत असताना 4 कोपऱ्या, पहिले 10x10 जागा निवडायची, तिथं चांगल्या पद्धतीने मित्रांनो खोडक वगैरे टाकायचा, धुमस वगैरे चांगली करून घ्यायची, जमीन समतल करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचे, 4 साईडला 4 अँगल त्या ठिकाणी कॉन्क्रीटमध्ये जमिनीमध्ये खोल गाडून घ्यायचे आणि 4-5 4-5 विटाचे थर सगळीकडून घेऊन टाकायचे. तर आतमध्ये मग 3-4 इंचाचा बेड टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर साईडनं 0 साईजची जाळी करून वरच्या साईडनं टीन किंवा आपल्या त्या ठिकाणी आपण सिमेंटचे पत्रे जे काही आपल्याला परवडेल त्याचा वापर करू शकतो. पण अशा पद्धतीची मजबूती आणा की खालून वरून आतून बाहेरून कसल्याही प्रकारचे शत्रू पक्षाचा, शत्रू प्राण्याचा अजिबात आपल्या पक्ष्यांना त्रास व्हायला नको. त्यानंतर मित्रांनो बाहेरच्या साईडला आल्यानंतर काय करायचं की बाबा आता आपली पूर्ण ही 10 फूट किंवा 11 फुटाची उंची, त्यातला वरचं पाऊण फूट 1 फूट जागा सोडून एक आडवा पाईप टाकून द्यायचा तिथं बाहेरच्या साईडनं बरं काय, तो 1 इंचाचा गोल असला तर खूप जबरदस्त. त्या पाईपामध्ये काय करायची, ताडपत्री लावून टाकायची मित्रांनो. म्हणजे बघा आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये दिवसा ताडपत्री अशी वरी टाकून द्यायची आणि संध्याकाळच्या वेळी काय करायची, ती ताडपत्री खाली घ्यायची. म्हणजे आपल्या पक्ष्यांना त्या ठिकाणी थंडीचा त्रास होणार नाही. उन्हाळ्यामध्ये दिवस रात्र गरजेनुसार वरी टाकायची, पावसाळ्यामध्ये पाऊस आला की खाली, पाऊस गेला की वरी. म्हणजे यामुळे तुम्ही लवचिकपणे काम करू शकतात आणि तुमच्या पक्ष्यांना 12 महिने उन्हाळा हिवाळा पावसाळा यांचा त्रास होणार नाही आणि शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांचा त्रास होणार नाही, ज्यामुळे आपलं नुकसान जे होणार आहे ते या ठिकाणी आपण पहिल्यांदा कटआउट करू शकतो. म्हणजे कसं राहते पण नफा कमी जास्त होऊ द्या, पण नुकसान एकदा आपल्या डिक्शनरीतून त्या ठिकाणी शब्द काढून टाकला म्हणजे जी एक भीती राहते, कॉन्फिडन्स लूज आउट व्हायची, ती भीती 100% या ठिकाणी नाहीशी होऊन जाते. आता या असणाऱ्या फार्ममध्ये म्हणजे शेडमध्ये रचना कशी करायची की ज्यामुळे आपल्या कोंबड्या बसतील. तर बघा मित्रांनो आपल्याला काय करायचंय, चारी बाजूंना समोरच्या साईडला एक 3x7चा दरवाजा सोडा कोंबड्यांना बाहेर जाण्यासाठी, आत येण्यासाठी आणि आपल्याला आत प्रवेश करण्यासाठी, म्हणजे रुंदी 3 फूट उंची 7 फूट. बाकी काय करायचे, चहू बाजूनी जाळी सोडून त्या ठिकाणी 0.75 फूट जागा, तिला 2 फूट त्या ठिकाणी मित्रांनो काय करायचे आपल्याला 10-10 फुटाचे आडवे पाईप टाकायचे. म्हणजे 2 फूट उंचीवरती आडवा पाईप, 4 फूट उंचीवरती आडवा पाईप, 6 फूट उंचीवरती आडवा पाईप, 8 फूट उंचीवरती आडवा पाईप, या पद्धतीनं काम करायचं. 2, 4, 6 आणि 8 फूट उंचीवरती 10-10 फुटाचे आडवे पाईप चारही बाजूनं राहतील. एका आता आडव्या पाईपवरती विचार केला तर 10 फुटाच्या पाईपवरती 15 कोंबड्या बसतात. एका साईडला 4 पाईप, 15 गुणिले 4 म्हणजे 60 कोंबड्या, समोरील बाजूला 60, इकडच्या बाजूला 60, इकडच्या बाजूला 60, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर 240 कोंबड्या पाईपवर बसतील साईडच्या. आणि डोक्याच्या वरती तुम्हाला सांगतो 2-2 फुटाच्या अंतरावरती त्या ठिकाणी 3 पाईप आणखी बसतील. 15 गुणिले 3 म्हणजे 45. मित्रांनो यानुसार जर बघितलं तर आपण 240 प्लस 45 285 कोंबड्या इथं बसू शकतो साईडच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती. त्यानंतर जी खालची जागा आहे 10 बाय 10ची तिथं 100 कोंबड्या बसायला हरकत नाही, म्हणजे 385 कोंबड्या झाल्या. समोरच्या साईडला दरवाजा, तिथं काही पाईप बसू शकत नाही 2, 4 आणि 6 फुटाच्या उंचीवरती, तर तिथं आपल्या एक 15-20 कोंबड्या मायनस होतील, म्हणजे 365 कोंबड्या बसायला हरकत नाही, तरी देखील आपण 350 पकडू, ज्यामध्ये 300 कोंबड्या असतील आणि 50 गावरान कोंबड्या असतील. यानुसार आपल्या पूर्ण फार्मचा हा सेटअप या ठिकाणी होईल पूर्ण. आता यानुसार बघितलं तर 300 गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन किती, तर 300 गावरान कोंबड्या ज्या असतात मित्रांनो त्यांचं अंडे उत्पादन दिवसाला कमीत कमी 135 ते 140च्या आसपास असते. 135 पकडून चला, 135ला 10 रुपयाचा बाजारभाव मिळाला तर 1350 रुपये होतात. त्यांचा खाद्य खर्च व हे जो खर्च आहे ते वरचे 350 रुपये त्यात मायनस करून टाका, 1000 रुपयाचा तुम्हाला रोजचा निव्वळ नफा शिल्लक राहतो. म्हणजे दर महिन्याला तुम्ही 30,000 रुपये आरामशीर प्राप्त करू शकतात. बघा, कधी 30,000च्या ऐवजी 25,000 नफा होईल तर कधी 35,000, नफ्यात कमी जास्त होईल पण नुकसान अजिबात या ठिकाणी होणार नाही. आता यांचा खाद्य खर्च तुम्हाला कमी करायचा असेल तर काय करा, बाहेर थोडीशी जागा त्या ठिकाणी फेन्सिंग तार कंपाऊंड करून टाका, तिथे एक उकिरडा आजोलाचा बेड लावा आणि त्यासोबत मित्रांनो काय करून टाका, यांना मोकळं सोडा. तुमचा खाद्य खर्च एवढा कमी होतो मित्रांनो की जे मिळणार ते तुम्हाला प्रॉफिट मिळणार, जो मिळणार तुम्हाला नफा मिळणार, अजिबात अडचण बाळगायची गरज नाही. आणि तुम्हाला या ठिकाणी या प्रोजेक्टला सक्सेसफुल करायचं आहे, 10 बाय 10 जागेतून 30,000चा निव्वळ नफा मिळवायचा आहे, तर जास्त डोक्याला हेड्या घेण्यापेक्षा आमच्यासोबत काम करा. म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्हाला विचारून करता येते, ज्यामुळे तुम्हाला एक हक्काचं माणूस विचारण्यासाठी मिळते, म्हणजे अजिबात त्या ठिकाणी भीती राहत नाही. आता कसं करायचं मग, यासाठी काहीच नाही, तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचं आहे. तिथे लखन सर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान फोन उचलतात, त्यांना फोन उचलून सांगायचे की आम्हाला सरांचं प्रशिक्षण पाहिजे. मग ते तुम्हाला सांगतील की माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती, म्हणजे त्यांच्या 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही तुमचा नाव पत्ता पूर्ण टाका. त्यानंतर तुम्हाला फोनपे आणि गुगल पे नंबर माझा दिला जाईल, त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आणि तुम्हाला त्यानंतर तात्काळ असणाऱ्या मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. बघा, मार्गदर्शन आवश्यक आहे, कारण रोग वगैरे माहीत नाहीत, खाद्य खर्च कमी करायचा आहे, भविष्यात मार्केटिंगसाठी मदत हवी आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. त्याच्यानंतर तुम्हाला पटलं, तुम्हाला वाटलं तर जॉईन व्हा. मी कधीही कोणावर बळजबरी केली नाही, इथून पुढे सुद्धा करणार नाही. शिवाय मित्रांनो, भविष्यामध्ये तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून मी या ठिकाणी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपापल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं नाव आणि पत्ता टाईप करून पाठवा, अथवा तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी मी तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्टर करून घेऊ शकतो, अशी विनंती लखन सरांना करतो, ज्यामुळे ते तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करून घेतील. आपापल्या जिल्ह्यामध्ये एकदा जॉईन झाले आपापसात चर्चा वाढतात आणि जे काही आपले बारकावे आहेत, जे काही चुकतंय ते एकमेकाच्या फार्मवर जाऊन पण येता येते, त्यामुळे मदत होते. आणि आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी काही तुम्हाला फीस भरण्याची आवश्यकता नाही.
तर मित्रांनो, हा होता एक सिंपलसा प्रोजेक्ट की जो या हिवाळ्यात तुम्ही चालू करू शकतात कमी भांडवलात, कमी जागेत, की अवघ्या 10x10 जागेत सुद्धा तुम्ही दर महिन्याला कमावू शकता 30,000चा निव्वळ नफा. मला वाटते बऱ्यापैकी या माध्यमातून मी तुम्हाला त्या ठिकाणी नॉलेज देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी देखील काही अडचणी या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% तुम्हाला प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये तर नक्की लिहून कळवा. त्यासोबतच आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.